की तुम्ही फक्त ह्यांना आता ह्यांनी आश्वासन दिले की आम्ही अशा नराधमाचे विचार ठेचू, पण विचार ठेचून नाही चालणार. इथं त्या नराधमाला ठेचावं लागेल तेव्हा कुठेतरी आरोप करणारा आणि अत्याचार करणारा त्याच्यावरती कुठेतरी बंदी आहे. म्हणून सगळ्यांची एकच मागणी आहे आणि जर जर मागणी ते जर पूर्ण करू शकत नसतील तर त्यांनी खुशाल राजीनामे द्यावे. मग ते मुख्यमंत्री साहेब असो, उपमुख्य
खरी गोष्ट आहे, एकदम खरी गोष्ट.
हा, ते त्या उपोषणाला बसणार आहेत बरं का आता.
उपमुख्यमंत्री साहेब असो, आता दहा दिवसात अल्टिमेशन दिले, दादा मला बोलले दहा दिवसात अल्टिमेशन दिले, दहा दिवसात जर ते आरोपीला शिक्षा देत नसतील तर मग आमचा जगून काही फायदा नाही.
हा, बस.
कारण आमच्या डोळ्यासमोर जर तो नराधम दिसत असेल ना तर जगण्याला काही अर्थ नाहीये.
ते सगळे महिलांना बसावं लागेल, सगळी महिलांना.
हो हो, सगळं आम्ही आहे ना
एकटे
बिलकुल बिलकुल.
सगळं. नाही नाही नाही
बसल्यानंतर काय होणार नाही.
हा
नाही, सगळं महाराष्ट्राच्या
सगळे बसू ना.
ताई ताई
सगळे बसू आपण.
महिला सपोर्ट आहे. हो, महाराष्ट्राचा सपोर्ट राहील.
ताई ताई हा ताई ताई तुम्हाला सांगेल.
सगळे महिला बसू, पण मंत्रालय समोर बसू आपण.
सगळं हा हा, मंत्रालय समोर बस.
बिलकुल. आणि ताई हा फक्त जातीचा विषय नाहीये, हा पण महिलाच्या सुरक्षेचा विषय.
नाही नाही, महिलाचा सुरक्षेचा विषय आहे,
लाडकी बहीण म्हणून चालणार नाही इथं, लाडकी बहिणीला सुरक्षा द्यावी लागेल तेव्हा कुठेतरी तिची सुरक्षा होईल.
द्यावी लागेल. हा, तुम्ही बस, काहीच नाही.
आम्हाला पैशाची मागणी नाही, आमची रक्षा काय, कानून काढा, महिलांच्या रक्षणासाठी कानून काढा.
कानून कानून काढा बस.
आणि इथून पुढे कोणत्या भडव्याची अवकात नाही झाली पाहिजे की त्यांनी महिलावर वाईट डोळा उचलून बघितला पाहिजे.
कुणावर डोळा उचलून पाहिलं. हा,
म्हणून एवढी एवढी अपेक्षा आहे.
हीच मागणी घ्यायची आपल्याला, त्याच्यासाठी ते होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी बघितलं नाही तो कुठल्या जाती धर्मातला आहे, त्याचा चौरंग्य केला, म्हणून चौरंग्य झालाच पाहिजे, फक्त एवढी मागणी आहे. आणि बाकी काही अपेक्षा नाही. आज ते लेकरू गेलंय, त्या लेकराची तडपून तडपून मौत झाली, तडपून.
तसं तो तडपला पाहिजे.
तसं नाही, ठीक आहे, तुम्ही आमच्या जगासमोर त्याला फाशी देऊ नका, परंतु त्याच्या आई वडिलासमोर त्याला फाशी दिलीच गेली पाहिजे.
हो, हा,
त्याच्या आई वडिलासमोर त्याला फाशी दिली गेली पाहिजे, एवढी मागणी आहे. आणि जर तुमच्याकडून होत नसेल तुम्ही खुशाल राजीनामे द्या आणि महिलाच्या हातात सत्ता देऊन टाका, आम्ही बघून घेऊ.
सत्ता देऊन टाका, आम्ही बघू काय करायचं.
यांना मला वाटते राजकारणाला बांगड्या भरून टाका.
नाही, आता तेच करावं लागणार आहे.
शंभर टक्के
हम्म
आपण गलत आलो, बांगड्या आणायला पाहिजे आता सोबत.
ताई, दहा दिवसात, दहा दिवसात दादा, दहा दिवसात मी तेच बोलते, दहा दिवसात जर त्यांनी निर्णय घेतला नाही
दहा दिवसात सांगू आपण, दहा दिवस दिले ना आपल्याकडे, दहा दिवस सांगू आपण. अठ्ठावीस तारखेला आपल्याला चालेल चालेल, एकोणतीस तारखेला आपल्याला पुढचा निर्णय घ्यायचा.
तर तर आपण बांगडे घेऊन मंत्रालयात जायचं.
हा, बस. सगळ्या महिला, अख्ख्या पूर्ण महाराष्ट्र
सगळे सगळे सगळे
सगळ्या सगळ्या
च्या महिला येणार आहेत, पूर्ण महाराष्ट्र पाठीशी आहे
महाराष्ट्र पाठीशी आहे आम्ही.
मी पण येते.
ताई. हो बस, आणि त्याचा नंबर आहे पूर्ण, मग लगेच फोन करणार.
शंभर टक्के.
तर त्यावेळेस आपल्याला पुरुषांचे, पुरुष तर आपल्या सगळ्या पाठीशी राहणारच, पण महिला मोर्चा नाही.
नाही तर सरळ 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 एकच सगळ्यांनी काय डायरेक्ट मतदानावरती बहिष्कार टाका, निवडणूकच नाही करायची आम्हाला,
हा, मतदान पण, हा बस, हा
करूच नका आता, सगळे
करूच नका.
यावेळेस करा ना, ते पण नाहीये.
अरे न्याय भेटत नाही तर मग तुम्हाला मतदान करून काय फायदा?
करायचं काय फायदा आहे?
तुम्हाला कशासाठी आम्ही निवडून देतो?
मतदान करायलाच नाही पाहिजे यावेळेस तर बरीच बहिष्कारच टाकायला पाहिजे.
हम्म
चिमुकल्या बाळाला न्याय
त्याच्यामुळे शांत बसायचं नाही.
मग
मिळालाच पाहिजे.
आर्याच्या टायमाला सगळे शांत बसले, महिन्याचं प्रकरण झालं, त्या मुलीला न्याय मिळाला नाही. आणि आता जर आपण शांत बसलो ना, आणखी प्रकरण घडत राहतील.
मग आता नांदेड जिल्ह्यात मुखेडला घडलं, त्याच्यानंतर
अकोल्याला दोन दोन वर बलात्कार झाला, अकोल्याला दोघीवर बलात्कार झाला.
अहो दोन दोनदा बलात्कार करून तो आरोपी सुटतो म्हणल्यावर काय हो?
काय उपयोग आहे सांगा हा.
काय उपयोग आहे?